नन्या, मला नन्या म्हणतात घरी, मुळशी पॅटर्नमध्ये नन्या भाई ते मुद्दाम घेतलं मी. तर म्हटले नन्या आता तुझी ओळख झाली, तुला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पण ओळखतात, सगळेच ओळखतात, बाळा एक काम कर ना. म्हटलं काय हो? ते म्हटले आयुष्यभर पंढरपूरचा पांडुरंग आम्ही वारीच्या वेळी धक्काबुक्की खातच बघितलाय. चाळीस दिवस चालल्या चाळीस दिवस चालल्यानंतर आम्हाला पांडुरंग दोन सेकंदच दिसलाय. ते दोन सेकंदात त्याचा चेहरा जेवढा दिसतो तेवढाच पांडुरंग आमच्या आठवणीत असतो. म्हटलं म्हणजे? ते म्हटले पांडुरंगाला ना एक मिनिट भर तरी तिथं उभं राहून आम्हाला बघायचंय, तू कर ना. तुम्हाला मी सांगतो, माझ्या डोळ्यात पाणी आलं अक्षरशः, की माझ्या आई वडिलांची काय मागणी होती, तर आयुष्यभर पांडुरंगाला धक्काबुक्की खातच आम्ही बघितलाय, तो आम्हाला जरा मिनिटभर उभा राहून बघायचा आहे. मी धडाधड फोन केले. मोकळा दिवस कुठला असतो तो बघितला, ज्या दिवशी जास्त गर्दी नसते, आणि तिथं त्या सगळ्या विश्वस्तांना हात जोडून विनंती करून माझ्या आईवडिलांच्या हस्ते मी पांडुरंगाचा त्या दिवशी अभिषेक घातला. माझे आईवडील तिथं पंधरा मिनिटं उभे होते. माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदी क्षण कुठला जर असं कुणी विचारलं तर मी सांगेल की मला ज्यावेळी मोठमोठी अवॉर्ड मिळाली, पार लंडन, सिंगापूर सगळीकडे मिळाली, तो नाही. मला राष्ट्रपती पुरस्कार आहे तोही नाही. माझ्या आयुष्यातला आनंदाचा क्षण माझे आईबाप त्या पांडुरंगाकडे पाहून ढसा ढसा रडत होते पंधरा मिनिटं, तोच माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण.